नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. अकोळनेर, जिल्हा अहमदनगर येथे एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान घेतलेलं आहे. निमित्त आहे काळभैरवनाथ यात्रे निमित्तानं अकोळनेर ग्रामस्थांनी एक सुंदर असं कुस्तीचं मैदान घेतलेलं आहे. अतिशय तगड्या कुस्त्या घेतलेल्या आहे. स्थळ आहे कैलासवासी जनार्दन कुस्ती आखाडा, भैरवनाथ मंदिरासमोर, अकोळनेर. नोंद घ्या, आयोजक माजी सरपंच, यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थ अकोळनेर जाहीर करतायत. सगळ्यांनी एकोणतीस चार दोन हजार चोवीस दुपारी ठीक तीन वाजता कुस्ती मैदान पाहायला या, हीच विनंती आहे. कुस्त्या घेतलेल्या आहेत. एक नंबरसाठी पैलवान तुषार अरुण, वाडिया पार्क तालमीचा पैलवान आहे, नगरचा, अहमदनगरचा, पण टक्कर आहे पैलवान विश्वंभर खैरे बरोबर, आत्मा मलिक कुस्ती केंद्र. त्यानंतर न कुस्ती घेतलेली दोन नंबरसाठी मंदार मेत्रे विरुद्ध अनिकेत शिंदे. एक वाडिया पार्क तालमीचा पैलवान आहे मंदार मेत्रे. पैलवान अनिकेत शिंदे हा छत्रपती शाहू कुस्ती केंद्राचा पैलवान आहे कोल्हापूरचा. अतिशय तगडी कुस्ती आहे. त्यानंतर खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्याच घेतलेल्या आहेत. पैलवान मनोज फुले विरुद्ध पैलवान विराज विजय पवार, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान संजय तनपुरे, इंटरनॅशनल पैलवान भारत फुलमाळी, शाबास, खूप चांगली कुस्ती आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान आकाश गोडके विरुद्ध गोवर्धन शिंदे, पैलवान मयूर जपे विरुद्ध अंकित धुळगंड, पैलवान सुजित कोंडलकर विरुद्ध पैलवान प्रतीक कराळे, पैलवान सौरभ पराठे विरुद्ध गणेश जाधव, पैलवान आकाश चव्हाण विरुद्ध निखिल कोंडलकर, पैलवान माऊली येलवर विरुद्ध लौकिक चौगुले, पैलवान विकास गोरे विरुद्ध शिवतेज बिबे, पैलवान मयूर तांबे विरुद्ध गणेश शेट्टी. त्यानंतर चैतन्य शेळके विरुद्ध पैलवान अवी कराळे, पैलवान महेश शेळके विरुद्ध सत्यम जाधव, पैलवान आदेश शेळके विरुद्ध सचिन साठे, पैलवान देवा खोसे विरुद्ध यश मदने, पैलवान विशाल मेत्रे विरुद्ध गणेश शिंदे अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा, एकोणतीस चार दोन हजार चोवीस दुपारी ठीक तीन वाजता अकोळनेर, जिल्हा अहमदनगर येथे सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. फार चांगलं मैदान घेतलेलं आहे यावर्षी, कुस्त्या जोडून घेतलेल्या आहेत. नगर जिल्ह्यातली मैदानं खरोखर अतिशय चांगली होत आहेत. त्यामधलं अकोळनेरचं मैदान तर बघण्यासारखंच होणार आहे. सगळ्यांनी या, विनंती करतो. कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आपण पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.